नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं घरगुती गप्पा माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान आणि सुखा समाधानीचा जाऊ दे, हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. नवीन व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आजचा विषय आहे आपला स्वामींची नित्य सेवा कशी करावी. श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा लाखो भाविक करतात, परंतु अजूनही असंख्य भाविकांना स्वामींची सेवा कशी करावी किंवा स्वामींची पूजा कशी करावी याबद्दल माहिती नाही. तर काही जणांनी स्वामी महाराजांच्या सेवेविषयी अनेक गैरसमज निर्माण झालेले आहे. या सर्वांची माहिती ऐकण्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा. काही जणांचा असाही प्रश्न असतो, आमच्या घरामध्ये मांसाहार केलं जातं, मग आम्ही स्वामी सेवा करावी की नाही, किंवा आम्ही स्वतः मांसाहार करतो तर आम्ही स्वामी सेवामध्ये यावा की नाही. तुम्ही स्वामी समर्थाची सेवा करत असाल तर असं नाही की तुम्ही मांसाहार करू नये, पण ज्या दिवशी तुम्ही मांसाहार केला असेल त्या दिवशी तुम्ही स्वामी सेवा करू नये व केंद्रातही जाऊ नये. पण ज्या दिवशी तुम्ही स्वामी सेवा करायची असेल त्या दिवशी तुम्ही चुकूनही मांसाहार करू नका, केंद्रातही जाऊ नका. मांसाहार करतो म्हणून स्वामी सेवेत येऊ नये असं काही नाही. तुम्ही स्वामी सेवा करू शकतात, फक्त त्या दिवशी तुम्ही ते वर्ज्य करावे आणि त्या दिवशी स्वामी सेवा करू नये. ज्या दिवशी आपण मांसाहार करत नाही त्या दिवशी तुम्ही केंद्रातही जाऊ शकतात. तुम्ही सेवाही मनोभावे करा. तुम्ही सेवा 10 मिनिटं करतात की एका तासात करता यावर स्वामी तुम्हाला प्रसन्न होतच नाही. तुम्ही फक्त जी काही सेवा करणार आहात ते तुम्ही मनोभावे करा, तुमची मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. स्वामींची पूजा ही आपल्या घरी करत असताना आपण स्वामी महाराजांची प्रतिमा मूर्तीची स्थापना करू शकतो. स्वामींची मूर्ती अथवा प्रतिमा यापैकी जे आपल्याला शक्य होईल त्यानुसार त्यांची स्थापना आपल्या घरी करावी. यात कुठेही भेदभाव नाही. बरीच लोक सांगतात की स्वामींची मूर्ती घरात ठेवू नये, कारण त्यावर रोज अभिषेक करावा लागतो, दर गुरुवारी षोडशोपचार पूजा करावी लागते, रोज नैवेद्य आरती करावी लागते इत्यादी. पण हा केवळ गैरसमज आहे, बाकी काही नाही. स्वामी महाराज हे भक्तांचे भक्तवात्सल्य आणि
भक्तिभावनेचे भुकेले आहे.
आपल्या भक्तांनी केलेली तोडकी मोडकी पूजा ही ते अप्रतिम प्रेमाने स्वीकारतात. स्वामींना अंतःकरण मनापासून अर्पण केलेले केवळ एक कमळ पुष्पाने धावून येणारे आणि कोट्यावधी भक्तांचे केवळ
नामस्मरणाने भक्तांसाठी धावून येणारे श्री स्वामी समर्थ.
नामस्मरण कल्याण करणारे पूर्ण पूजेअभावी आपल्यावर रागवल ही भावनाच चुकीची आहे. तेव्हा स्वामी महाराज रागवतील ही भीती स्वामी भक्तांनी मनातून काढून टाकावी. जशी जमेल तशी स्वामींची पूजा, भक्ती व सेवा करावी. स्वामी सेवा करत असताना रोज सकाळी 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही 11 वेळेस करा, नाही जमला तर तुम्ही एक वेळेस करा, 21 वेळेस करा, 108 वेळा करा. आणि तेही माळ घेऊन शक्य नसेल तर तुम्ही तुमचे काम करत असताना सुद्धा स्वामी समर्थांचे जप करू शकतात. 11 वेळा यावेळेस का सांगितलेलं आहे महाराजांनी जप करायला? कारण की आपण जेव्हा 11 वेळेस स्वामी समर्थ महाराजांचा जप करतो त्यावेळेस आपल्या मनात कुठलेही विचार चालू नसतात आणि जसजशी आपण माळीचा जप वाढवत चालतो तसतसे आपल्याला आत्म्याला आणि आपल्याला पण छान वाटायला लागते आणि आपल्या मनात निगेटिव्ह विचार ते येत नाही. तेवढ्या वेळात का होईना आपण स्वामी महाराजांच्या जवळ जातो. त्यामुळे 11 वेळेस माळ जप सांगितलेली आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही माळ घेऊन सुद्धा करू शकता, नाहीतर तुम्ही एक माळ जपायला आपल्याला किती वेळ लागतो असं आपण करू. 11 वेळेस माळ जपायला आपल्याला किमान 20 ते 25 मिनिटं लागू शकतात. तर तुम्ही बिना माळ घेता सुद्धा हा जप करू शकता. ही नित्यसेवेमधला पहिला. दुसरा आहे नित्यसेवेमध्ये श्री स्वामी चरित्र सार अमृताचे अध्याय वाचवायचे. श्री स्वामी चरित्र सार अमृतचे 21 अध्याय रोज पठण करायचे आहे. 21 अध्याय तुम्हाला रोज वाचायचे नाहीये, रोज 3-3 अध्याय असे 7 दिवस पारायण करायचे आहे. हे तुम्ही कोणत्याही दिवसापासून चालू करू शकता. हे नित्यसेवेमध्ये आहे. तुमच्याकडे जर पुस्तक नसेल तर तुम्ही कोणत्याही केंद्रातून आणू शकतात श्री स्वामी चारित्र सार अमृत. तर याचे रोजचे 3 अध्याय असे तुम्हाला 7 दिवस वाचायचे आहे. तिसरी सेवा एक माळ गायत्री मंत्र ओम तत्सवितुर्वरेण्य भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् हा मंत्र जप करायचा आहे. तुम्हाला शक्य होईल तशी तुम्ही सेवा करू शकतात, याला कोणतेही बंधन नाही. पण नित्यसेवेमध्ये ह्या सेवा सांगितलेल्या आहे त्या तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला शक्य होईल त्या पद्धतीने तुम्ही करू शकतात. स्वामी भक्तांनो, आपल्या देवघरात आपल्या इच्छेनुसार स्वामींची मूर्ती अथवा कोणतेही स्वामीचे प्रतिमा ठेवा. स्वामीची मूर्ती असेल तर रोज मूर्तीला स्नान घालून, प्रतिमा असेल तर पाणी शिंपडून स्वच्छ वस्त्राने पुसून घ्या.
अष्टगंध लावा. उपलब्ध असेल ती पुष्पफुले स्वामींना अर्पण करा. स्वामी महाराजांना सर्वच फुलं आवडतात, तेव्हा उपलब्ध असणारी कोणतेही पुष्प किंवा तुळशी मंजुळा, तुळशीपत्र स्वामींना वाहावी. नंतर अक्षदा वाहाव्यात. त्यानंतर मग धूप अगरबत्ती ओवाळू. ओवाळून आपण जी भाजी भाकरी खातो त्याच सकाळ संध्याकाळ नैवेद्य स्वामींना दाखवावा. एखाद्या वेळी शक्य नसेल तर दूध, साखर, पेढे किंवा फरसाण ठेवला तरीही चालेल. केलेली प्रत्येक गोष्ट अगोदर स्वामींना अर्पण करा. नैवेद्याच्या बाबतीत सुद्धा स्वामी महाराजांना सर्वच पदार्थ स्वामींना प्रिय आहेत, तेव्हा मांसाहार सोडून इतर सर्व पदार्थ नैवेद्य स्वामी महाराजांना चालतो. ही गोष्ट सदैव लक्षात ठेवा. सकाळी उठल्याबरोबर स्वामींचे स्मरण करा. घराबाहेर पडताना व बाहेरून घरात आत आल्यावर स्वामीचे दर्शन अथवा स्मरण करा. हृदयात प्रेम, वात्सल्य, ममता ठेवा. काही कारणास्तव एखाद्या दिवशी स्वामीची पूजा झाली नाही तर त्याचे दुःख न करता त्याऐवजी स्वामींची अंतःकरणातून क्षमा मागावी व स्वामीचे सतत नामस्मरण करावे. कारण कर्मकांडाचा देखावा करण्यापेक्षा हृदयातून स्वामीचे ध्येय ध्यास करणे महत्त्वाचे आहे. आशा करते की तुम्हाला तुमच्या नित्यसेवेबाबत सर्व प्रश्नांची उत्तरं मिळाली असेल. तर देखील तुमच्या मनामध्ये अजून काही प्रश्न असतील तर मला नक्की कमेंट करा, जेणेकरून मी तुम्हाला माझे नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देऊ शकेल. तुम्हाला स्वामीशी रिलेटेड अजून कोणते कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडतील ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त स्वामी भक्तांपर्यंत शेअर करा. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. लवकरच भेटूया आपण पूर्ण नवीन व्हिडिओमध्ये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.